ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु कमकुवत आहे अशा लोकांनी हा जो कालावधी आहे, ही जी सुवर्ण संधी आहे, हा अमृतकाळ आहे, हा सोडू नये. या संधीचा निश्चितपणे लाभ घ्यावा, कारण ह्या कालावधीमध्ये जेव्हा गुरु कर्क राशीमध्ये येईल तो सर्वांसाठी पोषक असेल, तो सर्वांसाठी लाभदायक असेल. त्याचं जे चांगलं फळ आहे ते सर्व राशींना हे मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुरुजी, आपले ब्रह्मांड ज्योतिष चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरु महाराज राशीबदल करणार आहेत. आत्तापर्यंत वर्षभर वृषभ राशीतून भ्रमण करणारा हा गुरु हा चौदा मे रोजी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. मिथुन राशीत प्रवेश करणारा हा गुरु प्रत्येक राशीला काय फळ देणार यासाठी आपण एक व्हिडिओची शृंखला बनवत आहोत. बघा, ही मोठी मोठी ग्रह जेव्हा गुरु असेल, शनी असेल, राहू, केतू, हे जे मोठे ग्रह जेव्हा असतात तेव्हा ते बदल जेव्हा ते बदल करतात, राशीचा बदल होतो, त्यावेळेस बऱ्याच वेळेस त्यांच्या बदल करण्याने एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुंडलीमध्ये पुष्कळचा फेरबदल होऊ शकतो, पुष्कळच्या शुभ अशुभ घटना या होऊ शकतात. गुरु हा सर्वात शुभ ग्रह मानला जातो, भक्कम ग्रह मानला जातो. ज्या कुंडलीमध्ये गुरु बळकट असेल त्या कुंडलीतले पुष्कळशे दोष हा एकटा गुरु कमी करत असतो किंवा एकटा हा गुरु ते दोष नाहीसे करत असतो. कुठल्याही शुभ कार्याला, खास करून विवाह असेल, वास्तुशांत असेल, मोठं नोकरी लागणं असेल, मोठे व्यापाराची वृद्धी असेल, पैसा येणं असेल, मोठं आर्थिक आवक असेल, त्यानंतर संतती, अशा खूप मोठ्या मोठ्या गोष्टींसाठी किंवा मोठ्या मोठ्या आयुष्यातल्या बदलांसाठी गुरु हा अत्यंत महत्त्वाची भूमिका हा बजावत असतो. आता हा गुरु प्रत्येक राशीला राशी बदल केल्यानंतर काय फळ देणार हे आपण बघणार आहोत. ज्यामध्ये आजची आपली पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष ही राशी शृंखलेमधील सर्वात पहिली रास. राशीचा स्वामी आहे तो आहे मंगळ. एक लक्षात घ्या मित्रांनो की ह्या ठिकाणी हा गुरु हा वर्षभर एकाच राशीत राहणार नसून त्याचा कालावधी जो असतो तो तेरा महिन्याचा असतो, पण तो तेवढ्या काही कालावधीमध्ये तो प्रवास करून पुढील राशीत जातो, पुन्हा वक्री होऊन तो मागील राशीत येत असतो. त्यामुळे आता हा जो मिथुन राशीचा गुरु आहे तो मेषाला कसा फळ देईल, त्याचे परिणाम कसे कसे दिसून येतील, त्यात बऱ्याच वेळेस एक पुढील काही अठ्ठेचाळीस दिवस त्यातला एक महत्त्वाचा कालावधी आहे, तेरा महिन्यातला एक अठ्ठेचाळीस दिवसाचा कालावधी म्हणजे जवळपास दीड महिन्याचा कालावधी असा आहे ज्यामध्ये गुरु उच्च रास म्हणजे कर्क रास, गुरुची उच्च रास ही कर्क रास आहे ज्यामध्ये गुरु अतिशय बळकट होत असतो, अशा राशीत तो गुरु प्रवेश करणार आहे. त्यामुळे हा सर्वांसाठीच एक अमृत लाभयोग आहे.
सर्वांसाठीच आहे, कारण त्या राशीत जेव्हा गुरु जातो तेव्हा तो निश्चित त्याची बळकटी, शुभ फळं देण्याची ताकद ही वाढवत असतो आणि अशा वेळेस तो प्रत्येकासाठी कुठल्या ना कुठल्या प्रमाणे काही चांगली फळं ही निश्चितपणे निर्माण करत असतो. आता हा गुरु हा कर्क राशीत केव्हा येतो, मिथुन राशीत केव्हा प्रवेश करतो, मिथुन राशीत त्याची काय फळे मिळणार आहेत किंवा कर्क राशीत त्याची काय फळे मिळणार आहेत हे आपण बघणार आहोत. पण हेही लक्षात घ्या की ज्या लोकांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु कमकुवत आहे, ज्या लोकांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु वक्री अवस्थेमध्ये, अशुभ राशीमध्ये, अशुभ स्थानांमध्ये, अशुभ ग्रहांच्या युतीमध्ये असा असेल, दूषित असेल किंवा तो पापग्रहांनी पिडलेला असेल, ज्यामुळे मूळ कुंडलीमध्ये तसा असल्यामुळं तो शुभ फळ देण्याला कमकुवत होत आहे किंवा ती ताकद कमकुवत होत आहे, अशा वेळेस सुद्धा तो ज्या वेळेस कर्क राशीत जाईल तो त्यावेळेस निश्चितपणे चांगली फळं ही देऊ शकतो किंवा त्यावेळेस त्याची ताकद ही उंचावली जाणार आहे. आणि अशा वेळेस अशा व्यक्तींसाठी, अशा लोकांसाठी आपण व्हिडिओच्या शेवटी काही उपाय बघणार आहोत, जे उपाय हे निश्चितपणे त्या व्यक्तींनी केल्यानंतर, जातकांनी केल्यानंतर त्यांच्या कुंडलीतला जो कमकुवत गुरु आहे तो निश्चितपणे त्यांना एक चांगला फायदा मिळवून लाभ देण्यासाठी सक्षम होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. आता सद्यस्थितीमध्ये गुरु वृषभ राशीमध्ये आहे आणि तो गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनंतर मिथुन राशीत हा प्रवेश करणार आहे. गुरु मिथुन राशीचा स्वामी म्हणजे बुध आणि शुक्र यांना शत्रू मानतो, बुधाला तो शत्रू मानतो. मिथुन राशीचा स्वामी हा बुध आहे. चौदा मे दोन हजार पंचवीसला हा गुरु रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराज हे मिथुन राशीत प्रवेश करत आहेत. त्यानंतर तिथे ते पाच महिन्यांचं वास्तव्य करून मिथुन राशीमध्ये त्यानंतर पुन्हा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरु कर्क राशीत प्रवेश करत आहेत आणि इथे त्यांचा जो कालावधी आहे तो अठ्ठेचाळीस दिवस आहे. अठ्ठेचाळीस दिवसानंतर पुन्हा गुरु पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरु हा मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत आणि तिथून पुढं पाच डिसेंबर पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे जवळपास एक सहा महिने गुरु हा मिथुन राशीत राहणार आहे आणि त्यानंतर पुढे राशी बदल करेल आणि त्यानंतर तो पुढे कर्क राशीत हा जाणार आहे. सर्वप्रथम हे लक्षात घ्या, हा गुरु हा जवळपास सर्वांसाठी पोषक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघणं अत्यंत गरजेचं आहे. हा गुरु कोणासाठी कसं फळ देईल, या गुरुचे फायदे तोटे हे आपण ह्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिले विवाहासाठी जे इच्छुक असतील अशा लोकांनी या ठिकाणी म्हणजे मेष राशीच्या तृतीय स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे आणि जे लोक विवाहासाठी इच्छुक असतील अशा लोकांनी निश्चितपणे तयारी करा, कारण हा गुरु मेष राशीपासून तिसरा येत आहे आणि गुरुची पाचवी दृष्टी एक दोन तीन चार पाच हे विवाह स्थान आहे आणि ह्या विवाह स्थानावर गुरुची ही पाचवी दृष्टी येत आहे. गुरुचा नियम असा आहे, गुरु ज्या स्थानावर दृष्टी टाकतो ते स्थानाची फळं तो सुधरवत असतो. त्यामुळं आणि विवाह जमण्यासाठी, विवाह जुळून येण्यासाठी गुरुची दृष्टी विवाह स्थानावर, विवाह स्थानाच्या अधिपतीवर म्हणजे सप्तम स्थान सप्तमेशावर गुरुची दृष्टी जेव्हा येते त्यावेळेस विवाहासाठी पोषक ग्रहमान हे तयार होत असतात. त्यामुळं गुरुची पाचवी दृष्टी ही सप्तम स्थानावर आहे, त्यामुळं विवाहाच्या दृष्टीने तुम्ही तयारी करा, विवाहासाठी योग्य काळ हा येत आहे. त्यानंतर पुढचे विद्यार्थी मित्रांसाठी, विद्यार्थी किंवा कुठल्याही प्रकारच्या शालेय शिक्षणासाठी, कुठल्याही प्रकारच्या शिक्षणासाठी, त्याचं अर्जन करण्यासाठी, ज्ञानासाठी गुरु हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरु जेवढा कुंडलीमध्ये गुरु बळकट तेवढा शिक्षणाचा सपोर्ट किंवा शिक्षण हे व्यक्तीच्या पदरात हे पडत असतं. गुरु मिथुन राशीतून भ्रमण करणार आहे, त्यामुळे हा गुरु ज्या वेळेस अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तो जेव्हा गुरु हा कर्क राशीत प्रवेश करेल, चतुर्थ स्थान हे शिक्षणाचं स्थान आहे, पंचम स्थान हे सुद्धा शिक्षणाचं स्थान आहे आणि भाग्यस्थान हे उच्च शिक्षणाचं स्थान मानलं जातं. चतुर्थ स्थान हे शिक्षणाचं स्थान आहे. त्यामुळे ह्या स्थानामध्ये जेव्हा गुरुचं भ्रमण होईल त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तो एक असा काळ आहे ज्या विद्यार्थ्यांच्या कुंडलीमध्ये किंवा ज्यांना कमी कालावधीचा एखादा कोर्स करायचा असेल अशा व्यक्तींना, ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु कमकुवत आहे अशा लोकांनी हा जो कालावधी आहे, ही जी सुवर्ण संधी आहे, हा अमृत काळ आहे, हा सोडू नये. या संधीचा निश्चितपणे लाभ घ्यावा, कारण ह्या कालावधीमध्ये जेव्हा गुरु कर्क राशीमध्ये येईल तो सर्वांसाठी पोषक असेल, तो सर्वांसाठी लाभदायक असेल. त्याचं जे चांगलं फळ आहे ते सर्व राशींना हे मिळणार आहे. त्यामुळं गुरु ज्या वेळेस कर्क राशीत येईल त्यावेळेस ज्यांच्या कुंडलीत गुरु कमकुवत आहे त्यांनी सुद्धा एखादा छोट्या कालावधीचा कोर्स त्यांना करायची इच्छा असेल तर त्यावेळेस त्यांनी तो अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तो कोर्स करायचा आहे. त्यामुळे त्यांना निश्चितपणे यशप्राप्ती ही होऊ शकते. अशा प्रकारचा हा गुरु आहे. त्यानंतर पुन्हा पुढचा महत्त्वाचा मुद्दा भाग्योदयाच्या दृष्टीने आपण विचार करूया मित्रांनो. गुरु वर्षभर मिथुन राशीत राहणार आहे, त्यातले फक्त अठ्ठेचाळीस दिवस हा गुरु हा कर्क राशीत येणार आहे. त्यानंतर कंटिन्यू पूर्ण वर्षभर हा गुरु मिथुन राशीमध्ये येणार आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे गुरु ज्या स्थानावर दृष्टी टाकतो त्या स्थानाची तो फळं ही सुधरवत असतो. गुरुची सातवी दृष्टी ही भाग्यस्थानावर येते. हे भाग्योदयाचं स्थान आहे, भाग्यस्थान आहे. ह्या स्थानावर गुरुची दृष्टी ही निश्चितपणे फायदेशीर राहणार आहे. ज्या वेळेस गुरु मिथुनात प्रवेश करेल तिथून त्यावेळेपासूनच तो भाग्यस्थानावर दृष्टी टाकणार आहे आणि हे भाग्योदयाचं स्थान आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतो. मग सांगितल्याप्रमाणे गुरु ज्या स्थानावर दृष्टी टाकतो त्या स्थानाचे तो फळ सुधारवतो. यात त्यात आणखीन एक मोठं फायदेशीर गोष्ट अशी होणार आहे गुरुची सातवी दृष्टी ही भाग्यस्थानावर भाग्यस्थानावर येतच येते, त्यासोबत भाग्यस्थानामध्ये मेष राशीच्या भाग्यस्थानामध्ये किंवा mesh lagna राशीच्या लोकांच्या भाग्यस्थानामध्ये ही धनुरास येते आणि धनुरास ही गुरुचीच रास आहे. त्यामुळं ह्या गुरुची सातवी दृष्टी आहे ती दृष्टी ही भाग्यस्थानावर येऊन तो स्वतःच्या राशीची फळ सुधारवणार आहेत. त्यामुळे गुरुचा भाग्योदय, गुरु हा मेष राशीच्या लोकांना जे भाग्य भाग्योदयाच्या दृष्टीने वाट लावून बसलेले आहेत, काही नोकरीची अपेक्षा असेल, व्यापाराची अपेक्षा असेल किंवा एखाद्या आपल्या आयुष्यामध्ये एखादा मोठा बदल घडून यावा अशी एखादी अपेक्षा असेल तर निश्चितपणे हा गुरु मेष राशीचा मेष राशीला निश्चितपणे हा फायदा देणार आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा विचार करूया आपण, व्यापार आणि नोकरीच्या दृष्टीने विचार करूया. लक्षात घ्या मित्रांनो की गुरु हा व्यापाराचा ग्रह आहे, हा मॅनेजमेंटचा ग्रह आहे, हा शिक्षणाचा ग्रह आहे. ज्या वेळेस हा गुरु कर्क राशीत जेव्हा अठ्ठेचाळीस दिवसांसाठी जेव्हा हा गुरु कर्क राशीत येईल त्यावेळेस हा गुरु या गुरुची सातवी दृष्टी ही व्यापाराच्या स्थानावर येते, नोकरीच्या स्थानावर येते. त्याच वेळेस ह्या गुरुला हे अतिशय बळकट मजबूती येणार आहे. त्यावेळेस ह्या गुरुची सातवी दृष्टी व्यापाराच्या स्थानावर येईल आणि तिथून पुढं भाग्योदयासाठी, व्यापाराच्या वृद्धीसाठी ज्या लोकांना काही व्यापार सुरू करायचा आहे आणि ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु काहीसा कमकुवत असेल पण त्यांना व्यापार सुरू करायचा आहे, व्यापाराची जी तेजी आहे त्या लोकांच्या कुंडलीसाठी व्यापाराची तेजी मेष राशीच्या लोकांसाठी व्यापाराच्या तेजीचा हा एक मुख्य काळ आहे. या अठ्ठेचाळीस दिवसामध्ये ह्या माणसांनी, ह्या लोकांनी, ह्या कुंडलीच्या जातकांनी निश्चितपणे व्यापारामध्ये एक भरभराटीचा काळ त्यांना येऊ शकतो. नोकरीमध्ये प्रमोशन मिळणं, नोकरीमध्ये मोठ्या पदाच्या जागा मिळणं, मोठ्या नोकरीमध्ये पदोन्नती होणं, बढती मिळणं, प्रमोशन्स मिळणं, इन्क्रीमेंट होणं या गोष्टींसाठी हा गुरु निश्चितपणे फायदेशीर राहणार आहे. त्यामुळे नोकरी आणि व्यापार करणाऱ्या लोकांनी ह्या तारखा लक्षात घ्यावा. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी यांनी नोट करून ठेवावा. या कालावधीमध्ये त्यांचे प्रमोशन, त्यांच्या व्यापाराची वृद्धी, व्यापारामध्ये मोठा फायदा होणं, काही व्यापाऱ्यांना, व्यापारी लोकांना कॉन्ट्रॅक्ट मिळणं, तसेच नोकरीमध्ये इन्क्रीमेंट, प्रगती होणं, अशा गोष्टी ह्या काळामध्ये ह्या होणार आहेत हे निश्चित. त्यानंतर आपण पुन्हा पुढचा विचार करूया, लाभ आणि मित्र. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेस हा गुरु मिथुन राशीत आहे, तृतीय स्थानामध्ये आहे आणि ज्या वेळेस इथं तो चौदा मे पासून अठरा ऑक्टोबर नंतर पाच महिने हा गुरु मिथुन राशीमध्ये आहे. या पाच महिन्यामध्ये ह्या गुरुची नवम दृष्टी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे लाभस्थान आहे, मित्रांचं स्थान आहे. लाभस्थान म्हणजे सर्व प्रकारचे लाभ या स्थानावरून बघितले जातात. या लाभस्थानावर त्याची नववी दृष्टी आहे. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये मित्रांकडून तसेच मोठ्या भावंडांकडून वेगवेगळे सर्व प्रकारचे लाभाची अपेक्षा तुम्ही ठेवू शकतात. यावेळेस आपल्या मित्रांकडून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु खूप बळकट आहे, मजबूत आहे, अशा लोकांना ह्या कालावधीमध्ये शंभर टक्के लाभ हा होणारच आहे. कारण हा गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस पासून अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाच महिन्यासाठी हा गुरु या स्थानावर दृष्टी ठेवून असणार आहे. त्यामुळे मित्रांकडून अशा मेष राशीच्या लोकांना निश्चितपणे फायदा लाभ हा होणार आहे. त्यातल्या त्यात पाच डिसेंबर पासून एक जून पर्यंत पुढचे जे काही सहा महिने आहेत, या सहा महिन्यामध्ये सुद्धा हा गुरु याच ठिकाणी आहे. म्हणजे हे पाच महिने आणि हे सहा महिने, सहा आणि पाच अकरा महिने जवळपास हा गुरु या लाभस्थानावर दृष्टी ठेवून आहे. मोठ्या भावंडांकडून कुठल्या ना कुठल्या प्रकारे गिफ्ट मिळेल, बक्षिसी मिळेल, फायदा होईल. मोठा भाऊ त्यांचं स्वतः वडीलकीच्या नात्याला हा मोठा भाऊ या ठिकाणी लाभ देऊ शकतो. भावंडांकडून या ठिकाणी निश्चितपणे फायदा हा होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांच्या दृष्टीने पुन्हा सांगायचं झालं तर गुरु हे तृतीय स्थान म्हणजे तृतीय स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे. शिक्षकी पेशा असणारी जी लोक, समाज क्षेत्राशी संबंधित काम करणारी जी लोक आहे, या लोकांना सुद्धा या स्थानातून निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामागचं कारण असं आहे की तृतीय स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे, लिखाणाचं स्थान आहे, छोट्या छोट्या प्रवासाचं स्थान आहे, ज्या ठिकाणी समाजाशी संबंध येऊन आपल्या व्यवसायाची वृद्धी होणं, आपल्या क्षेत्राची, आपल्या नोकरीची वृद्धी होणं, त्यातून आपले सामाजिक संबंध बळकट होणं, संबंध प्रस्थापित होऊन नवनवीन संबंध प्रस्थापित होऊन त्या संबंधाचं रूपांतर, ते जे संबंध आहेत त्यांचं संबंधांचं रूपांतर हे घट्ट मैत्रीत होणं, हे सुद्धा या काळामध्ये हा गुरु या लोकांना हा देणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे, हे लक्षात घ्या. ह्या काळामध्ये ह्या गुरुची जी दृष्टी आहे ही जरीही भाग्यस्थानावर, लाभस्थानावर, दशमस्थानावर जरी येत असली तरीही सुद्धा षष्ठस्थान म्हणजे आरोग्याच्या स्थानावरनं त्याची त्याच्यावर त्याची दृष्टी नाहीये आणि त्याच कालावधीमध्ये शनीची संपूर्ण दृष्टी ही षष्ठ स्थानावर आहे. त्यामुळे अशा लोकांनी स्वतःच्या आरोग्याची ही काळजी घ्यायची आहे. पोट दुखणं, पोटाचे विकार होणं या काळामध्ये होऊ शकतात. आता त्या काळात जर हॉस्पिटलायझेशन झालं तर त्यावेळेस निश्चितपणे गुरु तुम्हाला फायदा देऊ शकतो. कारण ज्या वेळेस अठ्ठेचाळीस दिवसांसाठी अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी जेव्हा गुरु कर्क राशीत येईल आणि त्या काळामध्ये जर कोणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन एखादं ऑपरेशन करायचं असेल, हॉस्पिटलायझेशनचे चान्सेस असतील, तर अशा वेळेस जर इमर्जन्सी नसेल तर अशा वेळेस आपण ती घटना एखादी टाळू शकत असो आणि आपल्याला हॉस्पिटलायझेशनची गरज भासत असेल, आरोग्याचं आरोग्याशी निगडीत एक डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा असेल, त्यावर उपचार करायचे असतील, तर हा जो कालावधी आहे यावेळेस गुरु कर्केत येतो तो कालावधी निश्चितपणे अशा वेळेस या लोकांनी त्याचा लाभ उचलायचा आहे. कारण गुरुची नवम दृष्टी ही व्ययस्थानावर येते. व्ययस्थान हे हॉस्पिटलायझेशनचं स्थान आहे, त्या ठिकाणी ऑलरेडी शनी बसलेला आहे, साडेसातीचा काळ चालू आहे.
आणि शनी हा मेष राशीला म्हणजे शनी मेष राशीमध्ये नीचतम मानला जातो, त्यामुळे तो त्या ठिकाणी व्ययस्थानामध्ये असलेला शनी आहे, जलराशीत आहे, व्ययस्थानात आहे आणि शिवाय मेष राशीला तो शनी चांगली फळं देण्यासाठी तेवढा सक्षम नाहीये. यासाठी गुरु ज्या वेळेस कर्क राशीत येईल त्यावेळेस हॉस्पिटल सारखे डिसिजन किंवा त्यासाठी असलेले आवश्यक निर्णय, एखादं ऑपरेशन असेल, एखादा आणखीन काही उपचार पद्धती करून घ्यायची असेल तर ती ह्या काळात करायची. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दीड महिन्याचा काळ आहे. या दीड महिन्याच्या काळामध्ये तुम्ही हॉस्पिटलसाठी आवश्यक तुमची काही तरतूद असेल, तुमची उपचार पद्धती असेल तर तुम्ही त्या काळात ही करून घ्यायची आहे. आता हे झालं की गुरु दृष्टी टाकतोय, गुरु काय फळ देणार, मग ते सर्व स्तराच्या व्यक्तींसाठी कशा प्रकारचं फळ देणार आहे हे आपण आता त्या ह्याच्यावरनं बघितलं. ज्या लोकांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु कमकुवत आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे मकर राशीमध्ये असेल, सिंह राशीमध्ये असेल, अशुभ स्थानामध्ये असेल किंवा गुरुमुळे काही आरोग्याचे विकार अडचणी आलेल्या असतील, वक्री अवस्थेत असं अस्तंगत अवस्थेमध्ये गुरु असेल, पापग्रहांच्या युतीमध्ये असेल, अशा वेळेस आपण गुरुच्या बळकटीसाठी पुष्कळ चांगले चांगले उपाय हे करू शकतो. त्यामध्ये सर्वात चांगला एक उपाय असा आहे की या लोकांनी दत्त महाराजांची सेवा करणं हे निश्चितपणे त्यांना फायदे होऊ शकतो. ज्यामध्ये नित्यनियमित दत्त बाबांनी स्तोत्राचं वाचन करणं, दत्त स्तोत्राचं वाचन करणं, रोज पिंपळाच्या झाडाला एक लोटा पाणी अर्पण करणं, ओम अश्वत्थाय नमः या मंत्राचा पिंपळाच्या झाडाला संपूर्ण एक प्रदक्षिणा घालत असताना शक्य तितका ओम अश्वत्थाय नमः या मंत्राचा जप करणं हे निश्चितपणे फायदेशीर होऊ शकतं. ज्या फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये परंपरागत संतांची साधना चालू असेल तर अशा लोकांनी निश्चितपणे आपला गुरु बळकट करण्यासाठी कर्क राशीत ज्यावेळेस गुरु असेल त्यावेळेस तो वास्तुस्थानातून भ्रमण करेल. अशा वेळेस अशा लोकांनी आपल्या वास्तूमध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं, नवनाथांचं पारायण केलं किंवा गुरु दत्तांची साधना केली किंवा संतांची साधना केली, रोज एक माळ जप केला, दत्त महाराजांचा रोज एक माळ जप केला, स्वामी समर्थांचा जप केला किंवा कुठल्याही प्रकारची सेवा केली, थोडक्यात गुरुची सेवा, संतांची सेवा ही या ठिकाणी निश्चितपणे फळदायक होऊ शकते. अशा काही महिला असतात ज्यांना वैवाहिक जीवनामध्ये ताणतणावाला सामोरं जात असतात त्या महिला, अशा महिलांसाठी सुद्धा एक उपाय या ठिकाणी येऊ शकतो की ज्या अशा महिलांनी अकरा गुरुवार कडकडीत उपवास पाळून त्या दिवशी पिवळे वस्त्र धारण करावे आणि दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांना त्या ठिकाणी पिवळे फूल अर्पण करून पिवळा कुठलाही एखादा पदार्थ, खाद्यपदार्थ त्या ठिकाणी अर्पण करावा, ज्यामध्ये पिवळा केशरी लाडू त्या ठिकाणी त्यांनी अर्पण करावा, एक प्रसाद म्हणून त्या ठिकाणी अर्पण करून नैवेद्य दाखवून संध्याकाळी आपला उपवास हा त्या भगिनींनी सोडून द्यायचा आहे. असे अकरा गुरुवार संकल्पासहित केले तर निश्चितपणे त्यांना एक चांगलं फळ प्राप्त हे होऊ शकतं. मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल अजून परत सबस्क्राईब केलं असेल की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन हे मिळत राहतील. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील राशीसोबत. तोपर्यंत नमस्कार.